तर नमस्कार मंडळी, आज बनवूया आपण गावरान पद्धतीची आळूची झणझणीत रस्सा भाजी. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे दोन वाट्या बेसन पीठ. एक बाऊल घेतलेलं आहे, त्यात दोन वाट्या आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचा ठेसा करून घेतलेला आहे, तो आपल्याला बेसन पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला थोडंसं पाव चम्मच म्हणजे चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अगदी पाव चम्मच हळद आणि हिंग घालून घ्यायचं आहे. घशाला पानं खवखवतात म्हणून मी इथं अर्धा लिंबाचा इथं उपयोग करणार आहे. अर्धा लिंब इथं पिळून घेणार आहेत म्हणजे घशाला खवखव होणार नाही. अर्धा लिंबाचा उपयोग करायचा आहे. मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, त्या वाटणाचंच मिश्रण होतं, ते पाणी आपल्याला बेसन पिठात घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. खूप जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, जसं आपण नॉर्मल वड्यांसाठी मिश्रण तयार करतो तसं आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथं मी गावरान पद्धतीचे छोट्या साईजचे आळूचे पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आणि देठ त्याची काढून घेतली आहे. त्यावर आपल्याला बेसन पीठ पसरून घ्यायचं आहे. जेव्हा आपण वड्या तयार करतो त्यासाठी आपल्याला तीन चार पाण्याचा इथं उपयोग करतो, पण आपल्याला डायरेक्ट रस्सा भाजी बनवायची तर रस्सा भाजी सोडवायची म्हणून मी इथं दोन पाण्याचाच इथं रोल तयार करून घेणार आहेत. हा रोल आपल्याला वाफलून घ्यायचा नाही तर डायरेक्टलीच आपण तो तळून घेणार आहोत, म्हणून मी फक्त दोन पाण्याच इथं बेसन पीठ लावून त्याचा रोल तयार करून घेणार आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे एक साईड आपला बेसन पीठ लावून झालं की दुसरं पाणी आपल्याला ठेवायचं, त्यावर देखील आपल्याला पूर्ण बेसन पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि दोघी साईडला फोल्ड करून त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर वरतून पण आपल्याला थोडंसं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून तळताना तो बाहेर येणार नाही. अशा पद्धतीनं जे बाकीचे जे पानं राहिलेली आहेत त्याचेसुद्धा आपल्याला असेच रोल तयार करून घ्यायचे आहे. तर इथं मी पूर्ण पानांचे रोल तयार करून घेतले, ते आपल्याला तळून घ्यायचे. तर मी तेल तपायला ठेवलं आहे गॅसवर. तेल तापलं की त्यावरच आपल्याला एक एक करून रोल घालून घ्यायचे आहेत. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत तेलात तळून घ्यायचे आहे. दोनच पानं असल्यामुळे त्यात अजिबात आतमध्ये कच्चेपणा राहत नाही, पूर्ण आतपर्यंत ते तळल्या जातात, म्हणजे कच्चेपणा हा पूर्ण जातो त्याचा. दोघी साईडनं अगदी आलटून पलटून ब्राऊन रंग येईपर्यंत आळूचे पान आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला वेगळं काही वाफलून बसायची गरज नाही, डायरेक्टलीच पा बेसन पीठ लावून ते तळून घ्यायचे आहेत. चांगला ब्राऊन रंग आला की ते सात तळलेले आपल्याला ते एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. खूप सुंदरसा रंग आलेला आहे त्याचा आळूच्या पानांना आपला. तर हे आपण एका बाउलमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्याच तेलामध्ये जे बाकीचे आळूचे पानं आहेत म्हणजे रोल केलेले ते सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं तळून घ्यायचे आहे.
तर इथं मी पूर्ण आळूचे पानं इथं तळून घेतलेले आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. तर मसाला भाजण्यासाठी मी चार ते पाच कांदे घेतलेले आहेत. तुम्ही घरातल्या व्यक्तीनुसार तुमच्या याकडून कमी जास्त कांदे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला किती दाटसर रस्सा पाहिजे त्यानुसार. तर मी तीन ते चार कांदे घेतलेले आहेत. चांगला कांदा ब्राऊन झाला की त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला खोबरं, लसूण आणि अद्रक घालून मिश्रण परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला कांदासुद्धा ब्राऊन झाला आहे, खोबरं आणि लसूण पण चांगला भाजून झाला आहे. तो आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. नंतरच मिक्सरमध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. पूर्ण मिस मसाला थंड झाला की एका ताटात काढून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला मी घालणार आहेत दोन चमचे इथं काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यांना रंग खूप छान येतो, तिखट नसते पण रंग खूप छान येतो. इथं साधी मिरची वापरते, जे रेग्युलर मिरची असते आपली ती. धना पावडर घेतलेली आहेत आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याने मसाला पटकन बारीक होतो आणि आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून. तर फोडणी करून घेऊयात. तेच कढई घेतली, त्यात कढईतलं थोडंसं तेल बाजूला काढून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये थोडीशी हळद आणि दोन चमचे इथं कांदा लसूण मसाला, घरातला जो साठवणीचा मसाला असेल, तुम्ही रेग्युलर मसाला वापरता तो मसाला त्यात घालून घ्यायचा आणि त्यात आपण जो वाटलेलं वाटण आहे ते सुद्धा घालून घ्यायचं आणि मसाला चांगला परतून घ्यायचा. जेवढा आपण मसाला तेलात परतू तेवढी आपली भाजी टेस्ट चांगली लागेल. जेवढं मसाला तेलात होऊ देऊ कारण तेवढं ते गरजेचंच आहे मसाला होऊ देणं, कारण पूर्ण भाजी चव त्यावरच रस्स्यावरच अवलंबून असते. म्हणून आपल्याला मसाला हा चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं मसाला चांगला तेलात होऊ द्यायचा आहे. नंतरच त्यात आपल्याला घालणं आहे कोथिंबीर, आपलं कस्तुरी मेथी. तुम्हाला जर त्याची चव आवडत असेल तर तुम्ही घालायची किंवा नाही घातली तरी पण चालतं. मला कस्तुरी मेथीची आवडते म्हणून मी त्यात थोडीशी मी कस्तुरी मेथी घातली आहे आणि त्यात थोडंसं पाणी, अगदी तेल सुटेपर्यंत त्याला मसाला होऊ द्यायचा आहे. जेवढा आपण मसाला तेलात होऊ दे तेवढं आपली भाजी चव दुप्पट वाढेल. मस्त रंग पण सुटलेला आहे भाजीला, तेल सुटलं आहे. नंतरच त्यात आपल्याला घालायचं आहे पाणी. तर मग मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि घरातल्या व्यक्तीप्रमाणे तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी तुम्ही त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही साधारण त्यात दोन ग्लास इथं पाणी घालून घेणार आहेत. आत्ता जरी पातळ वाटत असला रस्सा पण बा पूर्ण भाजी शिजल्यानंतर घट्टसच होते. त्यात थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण आधी पण मसाल्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यात मी थोडंसं मीठ घालून घेते. तर भाजीला उकळ येते तोपर्यंत आपण वड्या कट करून घेऊयात. तर वड्या मीडियम साईजच्या कट करून घ्यायचे आहेत, लहान मोठे साईज तुम्ही कसेही करा, कारण आपल्याला ते भाजीतच सोडायचे. जर तुम्हाला भाजीत वड्या सोडायचे नसतील तर तुम्ही डायरेक्ट भा ताट वाळताना पहिले वड्या वाळायच्या नंतर रस्सा वाळू शकतात. तर मी तसं न करता डायरेक्ट इथं उकळत्या रस्स्यामध्येच ह्या वड्या घालून घेणार आहेत. पण आपल्याला पूर्ण भाजीला उकड आली पाच ते सात मिनटं नंतरच त्यात आपल्याला वड्या घालून घ्यायचे. तुम्ही जर आधीच वड्या घातल्या तर खूप जास्त गाळ शिजल्या जाता, म्हणून मी इथं नंतर वड्या घालून घेणार आहेत. त्यात मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालून घ्यायची. भाजीला चांगली उकड आल्यानंतर नंतर आपण त्यामध्ये वड्या घालून घेऊयात. आत्ता जरी पातळ वाळत असली वड्या घातल्यानंतर फक्त एक ते दोन मिनटंच गॅसवर ठेवायची, नंतर गॅस आपण बंद करून घेऊयात. तुम्हाला जर खूप गाळ पाहिजे असतील वड्या तर तुम्ही आधीही वड्या घालू शकतात.
पण खूप गाळ होतात म्हणून मी इथं उकळ आल्यानंतरच वड्या घालून घेणार आहे, म्हणजे जास्त गाळ होणार नाही. आणि तुम्हाला जर असे आवडत नसेल तर तुम्ही ताटात वाढताना सुद्धा वड्या घालू शकता, नंतर त्यावर रस्सा घालू शकतात. तर एक ते दोन मिनटं पुन्हा ते गदक येऊ द्यायचा चांगला. जेवढी भाजी आपली शिजेल तेवढी आपली भाजी चवदार लागेल. आपली भाजी सुंदर झालेली आहे आणि रंग पण अगदी सुरेख आलेले आहेत. त्या वड्या खूप छान शिजल्या आहेत, म्हणजे जास्त गाळ पण झाल्या नाही आणि खूप छान असा वड्या झालेल्या आपल्या रस्सा भाजीचा. तर एक ते दोन मिनटंच गॅसवर होऊ द्यायचं आहे, नंतर ना गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. मस्त आपली आळूची झणझणीत रस्सा भाजी आपली इथं तयार झाली आहे खाण्यासाठी. तर तुम्ही या भाजीसोबत भाकरी, चपाती तुम्ही काहीही खाऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची किंवा चपातीसुद्धा खाऊ शकतात. कोणत्याही भाजीसोबत ती भाजी खायला एक नंबर लागते. तर मैत्रिणींनो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.